नमस्कार, तुम्ही वृत्त मराठी पाहताय. राज्याच्या राजकारणात सत्तेचा सारीपाट खेळला जात असताना आता रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ सध्या राजकीय आखाडा ठरतोय. मुंबई, पुणे आणि कोकण विभागाच्या केंद्रस्थानी असलेले कर्जत आता राजकीय सभांचे हक्काचे ठिकाण ठरतंय. सध्या या मतदारसंघात भावी आमदार म्हणून अनेकांची नावे चर्चेत आहेत. मग त्या सत्तेत असणाऱ्या तीनही पक्षाच्या नेत्यांची नावे आहेत. आता हा मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी सर्वांकडून जोर लावला जातोय.
राष्ट्रवादीच्या फुटीनंतर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे.
यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत राष्ट्रवादीत राहणं पसंत केलंय. नुकताच सुधाकर घारे यांनी शक्ती प्रदर्शन करत अजितदादांची निर्धार सभा कर्जतमध्ये संपन्न झाली आहे. आजपर्यंतची सर्वात जास्त गर्दी असलेली ही निर्धार सभा झाल्याचं उपस्थित सर्वच नेत्यांकडून म्हटलं गेलं. त्यामुळे अजितदादा गटाकडून सुधाकर घारे यांना उमेदवारी जाहीर होईल अशी अपेक्षा सर्वांना आहे. शिवसेना फुटीनंतर विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिलाय. नुकताच महेंद्र थोरवे यांच्या भावी आमदारकीचे पोस्टर सोशल मीडियावर फिरत होते. त्यामुळे आपल्या हातातील मतदारसंघ सोडण्यास शिवसेना शिंदे गट तयार नाही हेच समजायला हवं. कारण अजितदादांच्या निर्धार सभेनंतर आता महेंद्र थोरवे यांची ताकद आजमावण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील कर्जतमध्ये सभा घेण्यासाठी येणार आहेत. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नितीन सावंत यांच्या नावाची जोरदार चर्चा असून या सर्वात भाजपने मात्र सावध पवित्रा घेतलाय. भाजपने मतदारसंघात आधी आपली ताकद मजबूत करायला घेतली आहे. राष्ट्रवादीचा मोठा चेहरा म्हणून ओळख असलेले माजी आमदार सुरेश लाड हे शरद पवार यांच्या सोबत होते, मात्र आता ते भाजपत दाखल झाले आहेत. तर विधानसभा अध्यक्ष म्हणून युवा नेते किरण ठाकरे यांना देखील कमालीची ताकद दिली जाते. किरण ठाकरे हे कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांचे विश्वासू आणि अत्यंत जवळचे समजले जातात. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री गिरीश महाजन, चंद्रकांतदादा पाटील यांच्यासारख्या भाजपतील दिग्गजांसोबत त्यांचा थेट संपर्क देखील आहे. एकंदरीत कर्जतमधील चित्र पाहता आमदारकीच्या शर्यतीत असलेले सर्वच नेते पक्षातील दिग्गजांना आपल्याकडे बोलावून शक्ती प्रदर्शन करतायत. आधी राष्ट्रवादीचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे येऊन गेले, आता शिवसेनेचे नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील येणार आहेत. येत्या काळात राष्ट्रवादी सेना झाल्यानंतर भाजप देखील आपली ताकद दाखवणार का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. माजी आमदार सुरेश लाड यांना पक्षात घेऊन किरण ठाकरे आणि सुरेश लाड यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पक्षातील इतर दिग्गजांना बोलावून भाजप देखील शक्ती प्रदर्शन करणार का, कर्जतमधील राजकीय आखाडा कसा रंगणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
Like, comment, share and subscribe.